नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. थंडी सुरू झाली की बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या यायला सुरुवात होते. त्यातलीच एक पालेभाजी म्हणजे चाकवत. नेहमीच आपण पावटा, वाटाणा किंवा डाळीची आमटी बनवून खातो, पण हे चाकवतचं गरगटं भाकरीसोबत तितकंच सुंदर लागतं. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला चाकवतचं गरगटं कसं बनवायचं हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक चाकवतची पेंडी घेतलेली आहे. चाकवत निवडताना कोवळ्या देठासहित घ्यायचं आहे. चाकवत निवडून झाल्यावर खळखळत्या पाण्याने धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवायचं आहे. 1.5 तास झाल्यावर तो विळीने बारीक चिरून घ्यायचा आहे. पाव वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ लवकर शिजावी म्हणून ती 2 तास पाण्यात भिजत ठेवलेली आहे. पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ पाण्यातून काढून एका पातेल्यामध्ये घेऊयात. बारीक चिरून ठेवलेला चाकवत सुद्धा याच्यामध्ये घेऊयात. 1.5 वाटी पाणी घालूयात. भाजी अशी दाबून बघायची आहे. हे बघा, पाणी आपल्याला शिजण्यासाठी एवढं पुरेसं आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊयात. गॅस शाच मध्यम करून पातेलं त्याच्यावर ठेवायचं आहे. डाळ आणि शेंगदाणे शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवूयात. 4 ते 5 मिनिटे झाल्यावर गॅस शाच कमी करूया आणि झाकण काढूया. भाजी हलवून घेऊयात, म्हणजे डाळ आणि शेंगदाणे सर्व बाजूने छान शिजतील. हलवून झालं की परत याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. 10-12 मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. परत एकदा आपण हलवून घेऊयात. डाळ शिजली आहे का नाही ते पाहूयात. डाळ छान मऊ गिरगिरीत शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि झाकण ठेवूया, म्हणजे कुठेतरी डाळ कच्ची असेल तर ती वाफेवर शिजेल. 10-12 मिनिटे झालेली आहेत. आता आपण गरगटं बनवायला घेऊयात. पहिल्यांदा भाजीतील पाणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
सगळं पाणी आपलं निथळून बाजूला काढून झालेलं आहे. भाजी पळीच्या मागच्या बाजूने व्यवस्थित घोटून घ्यायची आहे, म्हणजे बेसन पीठ आणि शेंगदाण्याचे कूट व्यवस्थित मिक्स करता येईल. भाजी आपली घोटून झालेली आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालूया. बेसन पीठ वापरल्यामुळे भाजी मिळून येत असली तरी त्याचा जास्त वापर करायचा नाहीये, भाजीची चव चांगली लागत नाही. अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूया. परत आपण पळीच्या मागच्या बाजूने घोटून घेऊयात. घोटून घेतल्यामुळे पिठाच्या गुठळ्या राहणार नाहीत. आता आपण याला फोडणी देऊयात. पातेल्यामध्ये 1 पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की अर्धा टीस्पून मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की पाव टीस्पून हिंग घालूया. 10-12 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूयात. भाजीला लसणाचा वापर जास्त केला की भाजी खमंग लागते. लसूण लाल रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 15 ते 20 सेकंद लसूण आपला लाल रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूयात. गॅसची आच कमी करून कांदा लसूण मसाला भाजून घेऊयात. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही 1-2 मिरच्या जाडसर कुटून सुद्धा फोडणीमध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये घोटून घेतलेली भाजी घालूयात. मिक्स करूयात. बेसन पीठ घातलेलं असल्यामुळे तेलामध्ये आपण छान भाजून घेऊयात. भाजी तेलामध्ये अर्धा ते 1 मिनिट परतून झालेली आहे. बाजूला काढलेले पाणी घालूयात. भाजी दाट वाटत आहे म्हणून अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी घालूयात. पाणी आपण बघत बघतच घालायचं आहे. हे बघा, बेसन पीठ शिजलं की भाजी दाट येणार आहे. भाजी शिजताना आपण मीठ घातलेलं होतं म्हणून मीठ थोडंसंच घालायचं आहे. मीठ मिक्स करून घेऊयात. गॅस आच मध्यम करून याला खळखळून उकळी आणूयात. 10 ते 12 मिनिटे झाल्यावर गरगट्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. गरम गरम चाकवतचं गरगटं ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आहे. हे गरम गरम गरगटं भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतं. असं खमंग वास सुटलेलं चाकवतचं गरगटं तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.